Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर परिषद हद्दीमधील देवकर मळा येथील माऊली मंदिर रस्त्यावरती लाईटचे खांब उभे करून अजून त्यावरती दिवे बसवण्यात आले नाहीयेत. या कारणावरून सावतानगर येथील किरण बनसोडे, माधव बनसोडे, मयूर बनसोडे आणि इतर ग्रामस्थ यांनी श्रीगोंदा नगर परिषदेच्या समोर आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणस्थळी अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी देखील भेट दिली आहे आणि ठेकेदार आणि प्रशासनाला खडे बोल सुनावलेत. यावेळी मागील वर्षी सावतानगर परिसरामध्ये काही लाईटचे पोल उभा करण्यात आले होते, मात्र अनेक दिवस लोटून देखील त्या पोलवरती विद्युत पुरवठा करण्यात आला नाहीये. रात्रीच्या वेळी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय, तर या ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर या खांबांवरील विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. यावरती खुलासा करताना श्रीगोंदा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत यांनी म्हटलंय की ठेकेदाराला एक महिन्याची मुदत दिली होती आणि या मुदतीमध्ये काम पूर्ण करायचं होतं, मात्र अंदाजपत्रकाप्रमाणे त्यांनी फक्त पोल उभे केले पण पुढील काम झालं नाही. मला तेथील रहिवाशांनी हे सांगितलं. त्यावेळी संबंधित ठेकेदार यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्याला खुलासा करताना ठेकेदार यांनी तीस जुलैपर्यंत काम पूर्ण करण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. मात्र स्थानिक नागरिक आपल्या मागणीवरती ठाम असल्यानं ठेकेदार यांनी तात्काळ काम सुरू केलंय असं समजलं. प्रत्यक्षात काम सुरू झाल्यावरती आंदोलक आपलं आंदोलन मागे घेतील आणि आम्ही देखील या कामावरती लक्ष ठेवून राहणार आहोत असं सांगण्यात आलंय.
महिन्यापूर्वी एकोणीस नऊ दोन हजार तेवीस रोजी सावतानगर येथील प्रभाग क्रमांक पाच, श्रीगोंदा शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील सावतानगरमधील देवकर वस्ती, बनसोडेमाळा, गोंधळेमाळा, डाकेमाळा या वस्तीवरती सव्वीस नगरपालिकेने विजेचे पोल उभा केले. अक्षरशः त्यांनी आज दहा महिने झाले असताना त्या पोलवरती कुठल्याही प्रकारची काही न करता फक्त ते पोल त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. मध्य मागील महिन्यापासून आम्ही पालिका असेल, प्रशासन असेल यांना वारंवार त्याचे पाठपुरावठा करीत होतो, परंतु पालिका प्रशासनाने कोणताही आमच्या पाठपुरवठ्याला हे नाही केलं. त्यामुळं आज आम्ही, मी असेल, आमचे सर्व सहकारी असतील, सावतानगर परिसरातील नागरिक असतील, प्रभाग क्रमांकमधील बरेचसे लोकांनी या ह्याला पाठिंबा दिला आहे. या ठिकाणी आम्ही हा उपोषणाला बसलेलो आहे. त्यांनी निलेश लंके साहेब श्रीगोंद्याच्या दौऱ्यावरती असताना या उपोषणस्थळी भेट देऊन गेले. त्यांनी सीओ मॅडमला सक्त ताकीद दिलेली आहे की बाबा तुमच्या हातात एवढे अधिकार असताना तुमचे हात कोणी बांधलेले आहेत का, की बाबा तुमच्या हातात अधिकार ठेकेदाराचं टेन ठेकेदाराची ब्लॅकलिस्ट करण्याचा अधिकार तुमच्या हातात असताना तुमचे अधिकार कोणी बांधलेला, तुमचे हात कोणी बांधलेले आहेत का? अशा प्रकारे खडे बोल निलेश लंके साहेबांनी सीओ मॅडम असतील, त्यांच्या सर्व ठेकेदार असेल, सर्वांना हे करून ताबडतोब दोन तासामध्ये काम चालू करा अशी मागणी मॅडम सोबत ठेकेदारासोबत बोलून त्यांनी केलेली आहे. जोपर्यंत आम्ही दहा महिने गे पाठपुरावठा करत असतानाही कुठल्याही प्रकारचा न्याय आम्हाला मिळाला नाही, तर आम्ही आता ज्या ज्यावेळेस पोलवरती लाईट लागेल त्याच वेळेस आम्ही हे उपोषण बंद करणार आहे. खासदार साहेबांना बी आम्ही तशा सूचना केलेल्या आहेत आणि त्यांनी पण खाली मॅडमला सक्त ताकीद दिलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर काम चालू करा. जे काम तीस सातला मॅडमने आम्हाला सांगितलं, तीस सात दोन हजार चोवीसला काम पूर्ण करतो, आम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी आम्हाला उद्या करतो म्हणून म्हणले, तेच काम मग आत्ता का नाही होऊ शकत, अशी नागरिकांकडून वैयक्तिक आमच्याकडून आमची भावना व्यक्त होत आहे.
नगर परिषद हद्दीतील डाकेमळा माऊली मंदिर परिसर स्ट्रीट लाईट बसविण्यासाठी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वर्क ऑर्डर देण्यात आलेली होती. भोंग इलेक्ट्रिकल्स म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना टेंडरची रक्कम सहा लाख सदतीस हजार इतकी होती. त्यांना कामाची मुदत फक्त एक महिना देण्यात आलेली होती, परंतु त्यांनी फक्त तिथं एस्टिमेटप्रमाणे पोल उभे केलेले होते आणि पुढचं काम त्यांनी केलेलं नव्हतं. त्यांची काहीतरी नपाकडे नगर परिषदकडे आर ए बिलाची मागणी होती. हे काम नप फंडातून करण्यात आलेलं होतं. हे काम अपूर्ण असल्याबद्दल माझ्याकडे अठरा जून दोन हजार चोवीसला निवेदन प्राप्त झालं. त्या निवेदनाला अनुषंगून मी संबंधित ठेकेदाराला नोटीस बजावण्यात आली होती. तर त्या नोटिशीला खुलासा करताना त्याने सदर काम तीस जुलैपर्यंत पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. सदर आश्वासनानुसार आपण निवेदन करताना, उपोषण करताना हे केलेलं होतं, आवाहन केलेलं होतं, परंतु त्यांचं समाधान नाही झालं. त्याच्यामुळं आज दिनांक एक जुलै रोजी सकाळी ते नगर परिषदेच्या आवारामध्ये उपोषणासाठी बसलेले.
त्याच्यानंतर तिथं विविध मान्यवरांनी भेट दिली आणि मग आता ठेकेदारांनी आपल्याला कमिट केलेलं आहे की मी तात्काळ काम सुरू करतो. त्यांचं काम सुरू झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात येईल असं उपोषणकर्त्यांचा हे आहे, स्टँड आहे. तर लवकरात लवकर काम सुरू करण्यासाठी आम्ही ठेकेदाराच्या संपर्कात आहोत. काम जसंही सुरू होईल तसं उपोषणकर्ते आंदोलन मागे घेईल.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.